हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारचे डोसे करतच असतो, तेच तेच डोसे खाऊन आपल्याला कंटाळा येतो. तर आज आपण एकदम पौष्टिक असे चवळीचे, त्याला लोबिया पण म्हणतात, याचे आपण डोसे करणार आहे. एकदम चविष्ट लागतात हे डोसे, झटपट होतात आणि चवीचे पण भरपूर फायदे, रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचनक्रिया सुधारते आणि हाडे आणि सांधेच्यासाठी पण फार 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 फायदेशीर आहे. असा बहुगुणी असा हा चवळीचं कडधान्य आहे. आपण चवळीची उसळ करतच असतो, पण आज आपण करणार आहे चवळीचे डोसे. झटपट आणि पौष्टिक चविष्ट असे होतात. आता ही बघा, आपण चवळी घेतली आहे. चवळी आपण रात्रभर भिजवून ठेवली आणि पण हिरवी मिरची, लसूण मी पाणी काढून घेतलं आहे त्यातलं, रात्रभर भिजवून ठेवली आणि त्यातलं तर पाणी काढून घेतलं. हिरवी मिरची, लसूण आणि आपण 4 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा रवा. आणि आता आपण चटणी करणार आहे, त्याच्यासाठी लागणार आहे बघा, आपण डेसिकेटेड खोबरं घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे भरपूर आणि कोथिंबीर घेतली, डाळ्या, लसूण, हिरवी मिरची. याच्यात कढीपत्त्याचा वापर जास्त करा, एकदम टेस्टी लागते ही चटणी भाजी. आपण नेहमी नेहमी तेच नुसती कोथिंबीर हिरवी मिरची टाकून करतो, पण अशी कढीपत्ता टाकून केली एकदम चविष्ट अशी चटणी होते. आता आपण चवळी टाकूया मिक्सरमध्ये आणि 2 वाटे आपण घेतली आहे, वाट्याचं प्रमाण 2 वाटी आहे. आणि तांदळाचं पीठ 4 चमचे आणि 1 चमचा रवा असं घेऊ. लसूण टाकूया आणि हिरव्या मिरच्या टाकूया. आपण हे सगळं आता वाटून घेऊया. थोडंसं पाणी टाकू, थोडंसंच पाणी टाका, जास्त टाकू नका, एकदम घट्टच पीठ ठेवायचं आहे आपल्याला. असं बारीक हे पेस्ट करून घ्यायचे एकदम. आता आपण भांड्यात काढू, हे वाटून घेतलं आपण, हे भांड्यात काढून. आता आपण हे जे चटणीसाठी सामान घेतलं होतं, खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर आणि डाळ्या आणि लसूण हिरवी, आपण हे मिक्सरमध्ये टाकू आणि सगळं वाटून घेऊया. हे डाळ्या टाकूया सगळ्या आणि सगळं कोथिंबीर टाकूया, कढीपत्ता टाकूया आणि डेसिकेटेड खोबरं पण टाकूया याच्यात सगळं. आणि हे सगळं आपण वाटून घेऊया. मीठ टाकूया त्याच्यात, आपण चवीनुसार मीठ टाकूया याच्यात आणि थोडंसं पाणी टाकूया आणि वाटून घेऊया. आपली चटणी रेडी आहे, एकदम हिरवीगार झाली आहे, पण याच्यात कढीपत्ता भरपूर टाकल्यामुळे एकदम टेस्टी होती ही चटणी. आता आपण काढून घेऊया बाउलमध्ये. आता आपण याच्यातनं मीठ टाकूया चवीनुसार आणि आपण हे जे सगळं तांदळाचं पीठ 4 चमचे आणि 1 चमचा रवा हे याच्यात मिक्स करू आणि याला हलवून घेऊया. थोडंसं पाणी टाकू, जास्त नाही टाकायचं, थोडं घट्टच ठेवायचं पीठ. थोडं थोडं पाणी टाका.
असं थोडासा सोडा टाकूया, त्याच्यात थोडंसं पाणी टाकू आणि हलवून घेऊया. हलकं झालं बघा आपलं पीठ. आता आपण तवा तापत ठेवूया. तेल लावून घेऊ आपण तव्यावर. डोसा टाकूया. छान परस साईडने थोडं तेल टाकूया आपण. पलटून घेऊया आपण. थोडंसं तेल टाकूया आपण. घेऊ एकदम क्रिस्पी असं छान. आता आपण काढूया. आपण हा ना थोडंसं पाणी टाकून थंड करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून थोडं गार करून घेऊया. आता आपण पुसून घेऊया जरा. डोसा टाकूया. आता आपण त्याला क्रिस्पी थोडं सोनेरी रंग येऊ देऊया. मग आपण प्लेटमध्ये काढूया. पलटून घेऊया. छान खरपूस बघा सोनेरी रंगाचा झाल्यावर एकदम. आता दुसऱ्या साईडने करून घेऊया आपण. छान झालं आहे बघा, खरपूस झाला आहे आपला डोसा. आता आपण काढूया प्लेटमध्ये. आपला एकदम कुरकुरीत झाला आहे बघा, असा एकदम चविष्ट लागतो. आपण याच्यात कढीपत्ता भरपूर टाकून आणि डेसिकेटेड खोबरं टाकून डाळ्या आणि लसूण हिरवी मिरची टाकून एकदम टेस्टी अशी चटणी झाली आहे. एकदम कुरकुरीत असा हा डोसा असतो आणि हा पौष्टिक डोसा आहे. तेच तेच डोसे खाऊन कंटाळा आला असेल तर नाश्त्यासाठी एकदम छान पर्याय आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आनंदित राहा आणि मला असाच सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you, धन्यवाद.